क्रूरकर्मा औरंगजेबाचा उदो उदो करणाऱ्या आमदार अबू आझमी याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करून त्याची आमदारकी रद्द करा, माजी आमदार नितीन शिंदे यांची मागणी. हिंदू एकता आंदोलनाचे जोडे मारो आंदोलन. राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी याने औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, त्याने भारताच्या सीमा वाढवल्या, औरंगजेब क्रूर नव्हता अशा पद्धतीचे वक्तव्य करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केलेल्याच्या निषेधार्थ आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने अबू आझमीच्या व औरंगजेबाच्या प्रतिमेला जोडे मारून प्रतिमांचे दहन करण्यात आले. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, आमदार अबू आझमी यांनी यापूर्वी विधानमंडळात मी वंदे मातरम म्हणणार नाही, मी भारत माता की जय म्हणणार नाही असे वक्तव्य केलेले आहेत आणि आता क्रूरकर्मा औरंगजेबाचे उदो उदो केले आहे. अशा या देशद्रोही वृत्तीच्या अबू आझमी याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याची आमदारकी रद्द करावी अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाचे नेते माजी आमदार नितीन शिंदे यांनी केली आहे.
राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि हे अधिवेशन चालू असताना समाजवादी पार्टीचा नेता धर्मांध कट्टरपंथीय आमदार अबू आझमी यानं एक गरळ ओकलेली आहे की औरंगजेब यानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्य केलं, या देशाच्या सीमा वाढवण्यासाठी प्रयत्न केले आणि एक कुशल प्रशासक होता अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांनी गरळ ओकली. या एक प्रकारे या धर्मांध कट्टरपंथीय अबू आझमीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केलेला आहे. औरंगजेब हा धर्मवेडा होता, औरंगजेब हा क्रूरकर्मा होता, औरंगजेब हा मूर्तिद्वेष्टा होता, औरंगजेब हा हिंदू धर्मद्वेष्टा होता. अशा औरंगजेबाचं त्या ठिकाणी त्यानं उदात्तीकरण करायचा प्रयत्न केलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की ह्या अबू आझमीनं यापूर्वी विधानभवनामध्ये मी वंदे मातरम म्हणणार नाही, मी भारत माता की जय म्हणणार नाही, प्रत्येक वेळेला देशविरोधी त्या ठिकाणी कृत्य केलेलं आहे. अशा देशद्रोही अबू आझमीची आमदारकी रद्द झाली पाहिजे ताबडतोब आणि त्याचबरोबर अबू आझमीला देशद्रोहाच्या खटल्याखाली अटक करावी. आज हिंदू एकता आंदोलन, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, युवा हिंदुस्तान, शिवसेना, भाजपा या सर्वांच्या वतीनं त्याच्या प्रतिमेचं दहन करून या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे. ह्या अबू आझमीला शिवभक्तांनी, राष्ट्रभक्तांनी महाराष्ट्रात फिरू देता कामा नये, कारण त्यानं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केलेला आहे आणि म्हणून त्याची ताबडतोब आमदारकी काढून घेतली पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे अशी मी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मागणी करतो.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.